हाय गाईज, मी आलो आहे कडाव अड्ड्यामध्ये. तर खूप आज मोठ्या शर्ती आहेत इथे, 11 बाईक आहेत आणि माझा मावशी मुलगा पण आलेला आहे. दादा, तुझं नाव सांग पहिले.
माझं नाव प्रथमेश.
तुम्हाला मी याची व्हिडिओ दाखवतो पुढे जाऊन. यांचा बैल पण आलेला आहे राणा म्हणून. दादा, तुम्ही कुठून आलेत?
आम्ही पेणवरून आलो.
तुमचं पहिलं नाव सांगा.
माझं नाव प्रथमेश जठार.
अच्छा, आणि तुमचं बैलाचं नाव?
राणा. राणा.
राणा. आणि आज त्यांनी किती शर्यत मारल्या?
शर्यत एक शर्यत झाली आमची.
अच्छा, दुसरी होणार आहे का?
दुसरी नाही, सध्या जामच पब्लिक आहे, त्याच्यामुळं काय शर्यत होईल असं सांगता येत नाही.
अच्छा. आणि यंदा या बैलाने किती शर्ती मारल्या?
तरी पण झाल्या 20-25 शर्ती तरी झाल्या असतील.
अच्छा. त्या कर्जतमधलं आयोजन कसं वाटतं तुम्हाला? सुदामदादा पावले यांनी अशा शर्ती ठेवलेल्या.
आयोजन नियोजन तर कर्जतवाल्यांचा चांगलाच असतो, नाही बोलला तरी पब्लिक पण खूप आहे आणि बाईकचा तर थरारच आहे.
अच्छा,
मोठे मोठे मैदान असतात कर्जत भागात तर, आणि खूप पब्लिक आहे.
अशी शर्ती डबल व्हायला पाहिजे ना?
अशा शर्ती आयोजन डबल व्हायलाच पाहिजेत. आणि आमचा
ठीक आहे, thank you. साजन मित्र आहे माझा, तो ड्रायव्हर बसणार आहे. साजन, तुमची शर्यत झाली का नाही?
पडली.
पडली. आता दुसरी?
दुसरे आहे खालती.
ठीक आहे.
हा कालूराम आहे, हा कालूराम आहे, एवढा भारी पळतो ना एकदम स्पीडनी.
तुमचं बिनजोडचं मैदान कडाव केसरी 2024 11 बाईकचा थरार.
बघा, नेहमी मैदानामध्ये येतात ते आमचे पद्माकर गोल्डन मॅन पद्माकर शेठ शेळके यांच्या ठिकाणी अभिनंदन.
नाही, बैलाचं नाव काय?
इंजन.
काय?
इंजन.
इंजन कुठलं आहे?
सरलगाव.
किती शर्ती मारल्यास?
शर्ती आता बरेच झाल्यात. आता दुसरी चालू आहे.
आज किती मारल्या? कुठून?
पहिली झाली आता. हा.
अच्छा, आता किती बाकी आहे का दुसरी?
हा, ही दुसरी चालू आहे.
बाकी आहे का? ठीक. नाही, बैलाचं नाव काय?
बनशा.
कुठलं आहे बैल हो?
विंधन.
वंदन.
बनशा बनशा विंधन.
विंदन. गाव कुठलं आहे?
विंधन विंधन.
विंदन. कुठे आलं विंदन?
उरण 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 विंधन.
उरण. आज किती शर्ती मारली नाही?
एकच होती पहिली.
पहिली झाली का? आज दुसरी होणार आहे का?
सांगू शकत नाही.
ठीक. काहीच जाम पब्लिक येते.
थरारा नुसता थरारा, पब्लिकचा थरारा आहे. संध्याकाळ झाली तरी पब्लिक हटत नाही, एवढी पब्लिक. बिनजोडचा मैदान आहे हा. नाद एकच, बैलगाडा शर्यत. <laughs>
महाराष्ट्राच्या मातीमधून एक ऐसा पुत्र झाला, मराठ्यांच्या रक्ताने या भगवा इतिहास लिहिला. जात धर्माचा शत्रू नव्हता तो, अरे आधार दिन दुबळ्यांना, अरे त्रिवार असावा मित्र आमचा, त्या गडकोटाच्या श्रीमंताला, त्या गडकोटाच्या श्रीमंताला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त भव्य.
ए अजित भाई, शर्यत झाली की नाही?
हा कॅन्सल केली बाबा.
आणि दुसरी आता?
आता पहिली एक झाली.
तर नमस्कार.
नमस्कार.
तर तुमच्या दोन बैलांचं नाव काय आहे?
मल्हार आणि वायर.
काय काय?
मल्हार आणि वायर.
मला आणि वाईफ. आणि तुम्ही कुठून आलेले?
सुकापूर पनवेल आणि खालापूर.
आता तुमचं पहिले नाव सांगा.
सरपंच ग्रुप जांभिवली. सरपंच ग्रुप जांभिवली.
सरपंच ग्रुप जांभिवली.
दिनेश दादा घाडगे.
आणि आज यांनी किती शर्ती मारले?
ही पहिलीच आहे आमची, हा पहिलीच आहे.
आज पहिली. आणि दुसरी खेळणार आहे का?
हा नाही, आता नाही खेळणार, आता टाइमच राहिला ना खेळण्यासाठी आता.
दुसरी खेळणार आहे का? आता खाली गाड्या आहेत ना. ठीक आहे, मुलाखत दिल्याबद्दल thank you.
धन्यवाद.
मथुरची फॅन फॅमिली होती तर सगळी गेलेली आहेत. बघा तुम्हाला दिसत असेल सगळी मित्र. आणि बाई शरद आलेली आता.
दादा, तुमचं नाव सांगा.
प्रकाश भोईर.
आणि बैलाचं नाव?
चंद्रिया.
आणि त्याचा?
लक्ष्य, MG लक्ष्य.
आणि गाव कुठलं तुमचा?
खाना पनवेल.
आणि पहिली शर्यत मारली आज?
हा.
पहिली शर्यत मारली का?
आज पहिली शरद.
आणि किती वाजता आला सकाळी?
सकाळी आलो आम्ही 8 वाजता.
Thank you. दादा, तुमच्या पहिल्या बैलाचं नाव सांगा.
बादल.
आणि तुम्ही कुठून आलेले?
करवेला मुरबाड.
आणि आज शर्यत झाली का नाही?
आज शरद झाली ना.
मारली की शर्यत?
हो.
आणि तुम्ही सकाळी किती वाजता घरी निघला?
हा.
सकाळी किती वाजता घरी निघला?
सकाळी 8 वाजता.
आणि यावर्षी शर्यत किती मारल्या त्या बैलांनी?
13 शर्ती झाल्या.
अच्छा, thank you. आम्ही कडाव अड्डेमध्ये आलो होतो शर्यत बघण्यासाठी, तर खूप भारी सुदामदादांनी अड्डा ठेवलेला होता आणि तिथं 11 बाईक होत्या, कोण जिंकल त्याला. आणि पप्पा माझ्याबरोबर होता. पप्पा, तुला कशी व्हिडिओ वाटली? अड्डा वाटला?
व्यवस्थित वाटली, पद्धतशीर वाटली.
मस्त वाटलं ना? तर गाईज, असे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.